ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय मंडळी. शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, बरेच असे प्रश्न येतात की काही केल्यानं माझी भीतीच जात नाही, मला कशाची भीती वाटते, काही असे म्हणजे बरेच वेळेस मला प्रश्न विचारतात भीती. अहो, मी सगळं हो माझ्याकडे माझ्या ताकद आहे सगळ्या गोष्टीत आणि भीती वाटते. मला वाटतं की असं काही कोणीतरी करणी वगैरे काहीतरी केलं की माझ्या पोटात असं होतंय, माझ्या पोटात गोळा उठतो, माझे हातपाय थरथर कापतात वगैरे वगैरे, बरेच असे वेगळे, डोकं जड पडतं, ह्या गोष्टी असं होतात. तर काय करता येईल? तर मंडळी, तुम्हाला सर्वांना सांगतो, भीती नावाचं हे जी तंत्र आहे ना, ही आपण निर्माण केलेलं असतं आपल्या मनानं. इथं करणी वगैरे काही नसतं, उगं मनाचा भ्रम आहे. हं, अहो करणी वगैरे अशा जर गोष्टी काही थोड्या थोड्या गोष्टीला जर आपण धरून बसला तर आपण कशी प्रगती करणार? हं? नाही होत. तर अशी भीती कशी होते नेमकं थोडक्यात सांगतो तुम्हाला. एक गोष्ट एक सांगतो तुम्हाला, म्हणजे माहिती लक्षात येईल तुमच्या. अगोदर काय करा तुम्ही की तुमच्या मनामध्ये आपण कसे आहेत, आपल्यात काय कमी, कशाची भीती, कशामुळे वाटते भीती, आपल्या ताकद आहे, डोकं आहे सगळ्या गोष्टीत, मग काय म्हणून भ्यायचं आपल्याला? हं? काय भ्यायचं, कशासाठी भ्यायचं, हे एक तर ठरवा. तर अशीच एक तुम्हाला एक गोष्ट आहे, म्हणजे तशी काल्पनिक गोष्ट आहे, पण त्याच्यातून बरंचसं काही घ्यायसारखं आहे. तर एक हरिण होतं, हं? आणि हरिण हरणाला एक पिल्लू होतं. हं? तर हरिण असे शेतामध्ये चरत होते थोडंसं. <clears throat> तेवढ्यामध्ये एक कुत्रं भुंकलं. कुत्रं भुंकल्यानंतर ती हरिण लागलीच पळायला लागलं. हं? आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे जवळजवळ की हरिण एवढं चपळ आहे, एवढं चपळ आहे की ती सहसा गटत नाही. फार दहा दहा फुटाची उडी मारतो ती हरिण, दहा दहा फुटाची उडी मारतं आणि कुत्र्याची स्पीड कमीच आहे तरी तरी ते हरिण भीतं त्याला, कारण भीचं काहीच नाही, त्याला गटवू शकत नाही. कुत्र्याला हरिण ही गटतही नाही, हं? तरी हरिण भीतच. <clears throat> मग त्याच्या एवढी क्षमता आहे पळण्याची, तरीही हरिण भीत. म्हणून एका दिवशी त्या हरणाच्या पिल्ल्यानं विचारलं, बाबा म्हणले तुम्ही एवढं चपळ आहे पळायला, शिंग तुम्हाला जी ताकद आहे एवढी, कुत्रं छोटंसं म्हणले, <clears throat> आणि तुम्ही एवढे मोठे आहेत तरी तुम्ही एवढ्याशा कुत्र्याला कसं काय भेतात? त्यावेळेस हरिण म्हटलं की बाबा रे, मला काय होतं आणि काय कळतच नाही. त्यांचं भुंकणं ऐकलं, कुत्रं भुकायला लागलं की मला ऑटोमॅटिकली माझं शरीर पळ काढतं म्हणले तिथून. त्याच्यामुळं मला असं काहीच काहीच सुधरत नाही म्हणले. मला विनाकारण भीती वाटते. मला कळत आहे की माझ्यात ताकद आहे, मी पळू शकतो, ह्याला काहीच मला धरू शक शकत नाही, तरी मला भीती असल्यामुळं मी असं पळतो म्हणले. तसंच मंडळी आपलं सुद्धा आहे. बऱ्याच वेळेस पुढचं काही कमजोर असतं, काहीच नसतं आपल्याला, काही नसतं, विशेष काहीच नसतं, तरीही आपण भीतो. आणि भीत असल्यामुळं बऱ्याच गोष्टी आपल्या हातून घडत नाहीत. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला नाही, आपल्याला जमणार नाही, करता येणार नाही, काही होणार नाही, उगाच. आणि तुम्ही प्रयत्न करत नाहीत की आपण ठीक आहे बाबा, एकदा बघायचं काय होईल, जी होईल ते होईल, असं प्रयत्न नाही. आपल्याला काहीतरी गोष्ट झालेली आहे, आपल्या मनामध्ये जी दडलेली आहे ना, तर त्याच्यामुळं आपण हे सतत भीत राहतो. म्हणजे काहीतरी काहीतरी केलं, अहो तुम्ही बघा प्रयत्न करून, काही होत नाही. प्रयत्न तर करायला बघा ना तुम्ही. बघायच्या अगोदर मनात नुसती भीतीमुळं बऱ्याच गोष्टी आपल्या हातून घडत नाहीत. आपल्यात बरंच आत्मविश्वास नाही, नाही हे असं होईल, नाहीतर असं तर झालं तर, ही अशा उगाच विनाकारण कल्पना करतो आणि ही कल्पना आपल्याला बाधित ठरते. आणि मग समजा थोडंसं आता आपण कुठून तरी आलोच बाहेरून, असे थोडंसं काहीतरी वाटायला लागलं की अरे आपल्याला काहीतरी झालं काय की, हे असं सतत झालं काय की म्हणलं की शरीर चालू केलं, शरीरानं चालू केलं प्रकार. म्हणजे आपण शरीराला तसं सांगतो ह्या अशा गोष्टी, शरीर त्याप्रमाणे काम करतं. तुम्ही ती काढून टाकायचं, डोक्यातलं ही गोष्टी काढून टाका जरा. हे बरेच मला असे मॅसेज वगैरे करतात लोक, विचारतात की असं होईल तसं होईल, काहीच नसतं त्याच्या मागं, उद्देश काहीही नसतो, तरीही तुम्ही भीतात. आणि भीती निर्माण झाल्यानंतर तुम्हाला हे असं कुठलं तरी काहीतरी झालंय, काहीतरी गोष्ट केली, ह्या गोष्टी वाटतात. तसं काही नसतं. थोड्या थोड्या गोष्टीला असं घाबरून जायचं नाही. घाबराटपणा ही सोडून द्या, काही होत नाही, काहीच होत नाही. फक्त हे काही होणार नाही, आपल्यात यांना काहीच होत नाही असं मनात ठरा. आत्मविश्वास बाळगा जरा स्वतःवर. काहीतरी कुणीतरी कुठं लिंबू घरात दिसलं, कुठं दारातच पडलं काहीतरी, मग आता आपल्याला काहीतरी केलंयच, मग आपलं आता काहीतरी बहुतेक, मग लगेच आपलं केलं की झालं त्याचे चालू. अहो लिंबू करायचं काही असे जर चिल्लर चल्लर गोष्टी जर आपण ह्याच्यानं जर होत असतील तर लोक काहीच झालं नसतं ना, कुणाला काही केलं असतं. बऱ्याच वेळेस काही नसतं, फक्त आपली मनातली भीती असती. तर ही भीती काढणं गरजेचं आहे आपल्याला. थोड्या थोड्या गोष्टीवर संशय घेऊ नका. संशय ही माणसाला फार त्रासदायक ठरतो. तर <clears throat> सांगायचं तात्पर्य, आज जरा तब्येत खराब आहे आणि म्हणून मी तुम्हाला काही जास्त बोलणार बी नाही. खूप प्रवासावरून आलेलो आहे मी, पण आपलं नियमितप्रमाणे बोलायचं असतं, थोडंसं सांगायचं असतं, या दृष्टीने मी आज थोडंसं सांगितलं. कारण मला ह्या भीतीबद्दल काल एक दोन जणांनी विचारलं होतं, भीती वाटती, असं होतं तसं होतं, म्हणून मी आज त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठीही सांगत बसलो. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. ओम नमः शिवाय.